उन्हाळ्यात पित्त होण्याचं प्रमाण खूप वाढतं. अनेकांना नुसतं उन्हाकडे बघितलं तरी गरगरायला किंवा मळमळायला लागतं. अशा वेळी पित्त कमी करणारी औषधं आणि चूर्ण यांचा मारा चालू होतो, पण त्यांनी कायमस्वरूपी तोडगा निघत नाही. आज आपण बघणार आहोत आपल्या नेहमीच्या खाण्यातले किंवा जेवणातले काही बदल ज्यामुळे पित्त होण्याचं प्रमाण बरंच कमी होईल. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पित्त होण्याची प्रमुख कारणं आहेत ती म्हणजे वेळी अवेळी खाणे, वाटेल ते खाणे, ज्यामुळे हळूहळू पित्तकारक प्रकृती वाढते आणि मग तो त्रास कायमचा मागे लागतो. तसंच अपचन सुद्धा पित्त होण्याचं एक प्रमुख कारण आहे. त्यासाठी सगळ्यात पहिला बदल म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं खाणं आणि रात्रीचं जेवण याच्या वेळा फिक्स करायच्या, म्हणजे नक्की करायच्या आणि त्या वेळा व्यतिरिक्त इतर वेळी काहीही खाणं शक्यतो टाळायचं. तसंच नियमित व्यायाम करायचा, जो पचनासाठी सगळ्यात सोपा आणि उत्तम उपाय आहे. सकाळच्या नाश्त्याची वेळ शक्यतो जास्तीत जास्त साडेसातपर्यंत ठेवावी, म्हणजे दुपारच्या जेवणापर्यंत चार ते पाच तास झालेले असतील. दुपारचं जेवण शक्यतो बारा ते एकच्या दरम्यान करावं, म्हणजे अपचन, ॲसिडिटीचा त्रास होणार नाही, कारण हवेत उष्णता वाढेल तशी पचनशक्ती मंदावते. संध्याकाळी फळं किंवा सॅलड्स खावी, कधीतरी स्नॅक्स चालतील, पण रोजच स्नॅक्स खाणं वाईट, त्यामुळे पित्त वाढू शकतं. आणि रात्रीचं जेवणसुद्धा हलकं असावं आणि झोपण्याच्या आधी किमान दोन तास तरी रात्रीचं जेवण करावं, म्हणजे पचनाची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल, त्यामुळे झोपही चांगली लागेल. तर जेवणाच्या वेळात हे बदल बघितल्यानंतर आता बघूया पित्ताचा त्रास असलेल्या लोकांनी काय खाणं टाळलं पाहिजे. साधारणपणे आंबट गोष्टी खाणं प्रामुख्याने टाळावं. त्यानंतर खारट आणि फार तिखट मसालेदार पदार्थ खाणं टाळावे. उदाहरणार्थ कुठल्याही प्रकारचं फास्ट फूड, भजी, वडे, नॉनव्हेज, मिसळ किंवा तर्री असलेले पदार्थ, असे पदार्थ पित्त झाल्यावर खाणं टाळावं. त्यानंतर लोणची, पापड, फरसाण, वेफर्स, चिवडा इत्यादी सुद्धा खाऊ नये, कारण ते खारावलेले पदार्थ असतात, त्यात मीठ जास्ती असतं. लोणचं, आंबट ताक किंवा दही, आंबवलेले पदार्थ, उदाहरणार्थ इडली, डोसा, बेकरीतले पदार्थ खाणं सुद्धा शक्यतो टाळावं, त्यांनी सुद्धा पित्त वाढू शकतं. त्यानंतर तूर डाळ आणि हरभरा डाळ सुद्धा शक्यतो खाऊ नये. मेथी आणि शेपू या भाज्या सुद्धा पित्ताचा त्रास असलेल्या लोकांनी शक्यतो टाळाव्यात. तसंच चहा, कॉफी सुद्धा सारखी पिणं टाळावं, कारण हे दोन्ही पदार्थ सुद्धा अतिशय पित्तकारक असतात, आपल्या शरीरातलं पित्ताचं प्रमाण वाढवू शकतं. त्यानंतर असे बरेच पदार्थ आहेत जे पित्तकारक आहेत, ते सुद्धा खाणं शक्यतो टाळावं. पण पित्तकारक प्रकृती असेल तर खायचं काय? तर गोड पदार्थ पित्तशामक असतात, म्हणजे पित्त कमी करतात. तसंच कडू आणि तुरट चवीचे पदार्थ सुद्धा पित्ताचा प्रभाव कमी करतात. यासाठी जेवणात एकतरी गोड पदार्थ असावा. जेवणात ताक नक्की प्यावं, पण ते ताक एकतर गोड असावं आणि पाणी घालून पातळ केलेलं असावं.
आंबट ताक पित्त झाल्यास अजिबात पिऊ नये, त्यामुळे अजून त्रास वाढू शकतो. अजून एक उपाय म्हणजे तूप जेवणात असलंच पाहिजे, पण डालडा किंवा विकतचं तूप नाही तर घरी केलेलं साजूक तूप वापरावं. स्वयंपाकसुद्धा जमल्यास साजूक तुपात करावा, त्यामुळे कोलेस्टेरॉल वाढत नाही असं म्हणतात. डायबिटीस असेल तर गोड फार खाऊ नये, पण कारल्याची भाजी खावी, ज्यामुळे पित्त आणि साखर दोन्ही कमी होतील. आपल्या खाण्यात आवळ्याचा सुद्धा समावेश करावा, ज्यात आवळा कँडी, आवळा सुपारी, आवळ्याचं सरबत, मोरावळा सुद्धा खावा. त्यानंतर डाळींमध्ये मूग डाळ आणि मसूर डाळ खावी. अगदी तूर डाळ जेवणात हवीच असा आग्रह असेल तर तूर डाळीबरोबर मूग आणि मसूर डाळ एकत्र करावी. थोडक्यात मिश्र डाळींची आमटी किंवा वरण करावं, म्हणजे पित्त होणार नाही. तसंच वरण भात खाताना तूप घ्यावं. आमटीमध्ये आमसूल नक्की घालावं, जे पित्त कमी करतं. भाज्यांमध्ये दुधी भोपळा, कारलं, भेंडी, पडवळ, तसंच पालेभाज्यांमध्ये पालक, माठाची भाजी म्हणजे तांबडा किंवा हिरवा माठ ज्याला राजगिरा पण म्हणतात, या भाज्यांचा समावेश करावा. तसंच काकडी, बीट अशा भाज्यांची कोशिंबीर सुद्धा जेवणात खावी. शेंगदाणे शक्यतो खाऊ नयेत, त्याऐवजी खोबरं वापरावं, कारण शेंगदाणे अतिशय पित्तकारक असतात. संध्याकाळी सुद्धा चहा कॉफी ऐवजी कोकम सरबत किंवा लिंबू सरबत प्यावं. ताक पिणं सुद्धा पित्ताला अतिशय चांगलं असतं, त्यामुळे पित्त कमी होतं. सकाळी आणि जमल्यास संध्याकाळी गुलकंद खावा, जो पित्तावर अतिशय गुणकारी असतो. मात्र गुलकंद थंडीच्या किंवा पावसाळी दिवसात खाणं टाळावं, कारण त्यामुळे सर्दी आणि कफ होऊ शकतो. मनुका सुद्धा खाणं चांगलं आहे, मात्र त्या रात्री भिजवून सकाळी उपाशी पोटी खाव्यात. थोडक्यात सांगायचं झालं तर पोट नीट असेल तर सगळं नीट राहतं. त्यामुळे थोडा व्यायामही करावा, ज्यामुळे पचनशक्ती नैसर्गिकरित्या सुधारेल. मात्र व्यायाम तुमच्या तब्येतीला झेपेल असा करा. चालण्याचा व्यायाम सगळ्यांना सहज जमतो, त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी जमेल तसं फिरायला जात चला, कारण खाल्लेलं अन्न पचवायची ताकद असेल तर कुठलाच त्रास होत नाही. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजच्या व्हिडिओविषयी काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.